समोरील तुम्ही दृश्य पाहताय त्यामध्ये एका बाजूला वरळी येथील बीडीडी चाळ दिसतायत आणि त्याच्या पाठीमागे टोलेजंग अशा इमारती आणि मी सध्या उभी आहे बीडीडी पुनर्विकास प्रकल्प ज्या ठिकाणी होतोय त्या फ्लॅटमध्ये. वरळीमधील बीडीडी चाळीमधील अनेक लोकांचं स्वप्न होतं की टोलेजंग इमारतीमध्ये एक सुखवस्तू देणारं आपल्याला असं घर असावं आणि या ठिकाणी सध्या मी उभी आहे. घरांचा ताबा नेमकं कधी मिळणार हा प्रश्न सध्या बीडीडी चाळीतील अनेक जे आहे लोकांना पडलेला आहे. मात्र तत्पूर्वी आपण या फ्लॅटची सफर करणार आहोत. हा फ्लॅट नेमकं कसा आहे ते पाहणार आहोत. सध्या मी 9व्या मजल्यावर उभी आहे. हा हॉल आहे संपूर्ण आणि त्या हॉलच्या बाहेर आपण पाहिलं तर ही अतिशय सुंदर अशी दृश्य आपल्याला दिसून येत आहेत आणि एकंदरीत हा संपूर्ण 2BHK असा फ्लॅट आहे. संपूर्ण इमारत ही 40 मजल्यांची आहे. तब्बल 500 स्क्वेअर फूटचा हा संपूर्ण जो आहे एरिया देण्यात आलेला आहे. समोर तुम्ही पाहतायत की स्वयंपाकघर देण्यात आलेला आहे आणि यासह दुसऱ्या बाजूला आणखी एक जे आहे खोली देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी देखील आपण पाहिलं तर दृश्य अतिशय सुंदर असं दिसतंय. एकंदरीतच संपूर्ण जे आहे मुंबईमधील अनेक इमारतींचं कामकाज सुरू आहे आणि समोरच बीडीडी चाळ आहे आणि या ठिकाणी हा संपूर्ण प्रकल्प अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला आहे. हा एक रूम आहे तर दुसरीकडे आपण पाहिलं तर कॉमन वॉशरूम देण्यात आलेला आहे. 2 BHK हा फ्लॅट असणार आहे. काम अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे लवकरच वरळीमधील बीडीडी वासियांना या घराचा ताबा मिळणार आहे. हा संपूर्ण जर आपण मजला पाहिला तर या ठिकाणी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 500 स्क्वेअर फूटचं घर देण्यात आलेलं आहे. जे बीडीडी वासीय 100हून किंवा 150 स्क्वेअर फूटच्या एरियामध्ये राहत होते त्यांना देखील मोठ्या घरात जाण्याचं स्वप्न होतं आणि त्यानंतर बीडीडी पुनर्विकासाचा प्रकल्प हा सुरू करण्यात आला होता प्रशासनातर्फे. 2017 मध्ये संपूर्ण जे आहे कामकाज याचं सुरू झालं. त्यानंतर 2021 मध्ये या कामकाजाला गती मिळाली आणि त्यानंतर आपण पाहिलं तर अवघ्या काही दिवसांपूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रावणामध्ये घराचा ताबा दिला जाईल असं सांगितलं होतं. मात्र अजूनही या संदर्भात आम्हाला आपण पाहिलं तर कोणत्याही प्रकारे माहिती मिळाली नाहीये असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षामधील अनेक नेते मंडळी गणेशोत्सवापर्यंत बीडीडी वासियांना आपल्या हक्काचं घर मिळावं असं म्हणतायत. 556 घर तयार आहेत. 556 लोकांना लवकरात लवकर चाव्या दिल्या जातील असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता या संदर्भात नेमकं काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तत्पूर्वी बीडीडी चाळीतील लोकांचं घर नेमकं कसं असणार आहे, त्यांची स्वप्नपूर्तीतलं हे घर असणार आहे ते नेमकं कसं आहे हे आपण आता पाहिलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.